केंद्रस्तरीय शालेय बालक्रीडा तथा सांस्कृतिक कला संमेलन याचा हा मुलींचा प्राथमिक मुली कबड्डी याचा फायनलचा राऊंड सुरू आहे केंद्र मेंढाटोला अंतर्गत. आणि पंच म्हणून चिमुरकर सर आहेत, इकडे श्रीराम सर आहेत, पलखेड्याचे चमूशिक्षक दमकोंडावर सर हे सुद्धा आहेत आणि इकडे मेंढाटोल्याचे सर संघ व्यवस्थापक हा सुनतकरी सर सुद्धा आहेत.
दमकोंडा मेंढाटोला सुनत का की सर.
टॉस सुरू आहे, बघूया काय करतात.
पहा, याच्यातून एक जण ओळखत आहे. हा जो ओळखला, आता तू बोल. हा वर गेल्यावर बोलायचं, हा पहिले नाही बोलायचं. काय म्हटली?
टॉस सुरू आहे.
नाही बोलली, नाही बोलली. एक चित किंवा पट बोलायचं ग. एक मिनिट सर. वर हा कॉईन वर गेल्यावर चित किंवा पट बोलायचं. हा हम्म चित.
शीत.
टॉस टॉस पलखेड्यांनी जिंकलेला आहे.
अशा प्रकारे पलखेडा पलखेड्याने टॉस जिंकलेला आहे. बघूया पुढे काय होतं.
काय घेणार? चढाई तिकडे जाणार का त्यांना बोलवणार? हा चढाई, चढाई घेतला.
ओके,
चला हा टॉस पलखेडा, टॉस पलखेड्याने जिंकलेला आहे, चढाई घेतलेला आहे.
पलखेड्याने टॉस जिंकलेला आहे.
टाइम बरोबर लावा, फायनल सामना आहे.
इकडे बेटा मेंढाटोल्याच्या मुली
सात सात.
इकडे
हम्म हो हो.
पंच म्हणून काम करणारे इकडे चिमुरकर सर, इकडे गेडाम सर. पहिली एंट्री बघू काय होतं. सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु सध्या कुठलाही यश संपादन झालेला नाही. कबड्डी हा अत्यंत
अरे यार घडी आहे का? घडी असेल तर घडी दे, काढून दे थोड्या वेळाने.
छान असा खेळ, ज्यामध्ये सांघिक भावना सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये रुजवणूक होते. वेळ संपला एंट्रीचा, बघूया. तीस सेकंदाचा फक्त एंट्री असते. प्रेक्षकांचा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न, बोनस मारण्याचा प्रयत्न करीत आहे आणि अशा प्रकारे तीस सेकंदाचा वेळ. दुसरी एंट्री पलखेड्याची. फायनलचा राऊंड हा अत्यंत रोमांचकारी नेहमीच असतो.
अजूनही कुठल्याच प्रकारचा कोणताच गडी, कोणत्याच संघाचा गडी आउट झालेला नाही. अशा प्रकारे
पॉइंट मेंढाटोला, एक पॉइंट मेंढाटोला.
मेंढाटोल्याला पॉइंट मिळालेला आहे.
मधात ते मागे जाते, बोनस घेते, त्यांना समोर खेळ म्हणा ना.
विद्यार्थिनी चौताळलेत आता, बघूया काय होते. प्रेक्षकांचा खूप मोठा असा उत्साह. सहा गडी अजूनही आहेत, त्यामुळे बोनसचा चान्स आहे. पुन्हा एकदा तिथला प्रयत्न करताय आणि अशा प्रकारे एक गडी पलखेड्याचा आउट झालेला आहे.
पॉइंट मेंढाटोला,
दोनची लीड मेंढाटोलाला. बघूया आता ही छोटीशी मुलगी काय प्रयत्न करते. आतापर्यंत मेंढाटोल्याला दोन गुण मिळालेले आहेत. अशा प्रकारे फुलती वापस. अशा प्रकारे दोन गडी परत पुन्हा एकदा आउट केलेले आहेत पलखेड्याचे आणि आता चार गड्याची लीड झालेली आहे मेंढाटोला शाळेला.
दोन पॉइंट मेंढाटोला,
फायनलचा राऊंड, सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न. केंद्रामध्ये एकूण पंधरा शाळा आहेत, चौदा शाळा जिल्हा परिषदेच्या आणि एक खाजगी शाळा. अशा पंधरा शाळांमधून फायनलमध्ये आलेल्या ह्या हे दोन संघ आणि अशा प्रकारे
पॉइंट मेंढाटोला.
पुन्हा एकदा एक गडी आउट.
पाच गड्यांची लीड. पलखेडाने अजून एकही गडी बाद केलेला नाही आहे. पण हा खेळ आहे, खेळामध्ये काही पण होऊ शकतं. अशा प्रकारे शेवटची गडी फक्त शिल्लक.
Point Mendhatola.
फार सुंदरशी अशी अंपायरिंग करताना गेडाम सर, इकडे चिमुरकर सर.
मार तिले हात मार नाहीये.
छोटीशी मुलगी आहे, घाबरत पण असावी. आणि अशा प्रकारे पूर्ण गडी बाद झालेले आहेत पलखेड्याचे.
वन पॉइंट प्लस लोन.
एक लोन बसलेला आहे, म्हणजे सात प्लस दोन लोनचे गुण असे एकूण नऊ गड्यांची लीड मेंढाटोला या शाळेची आहे. फार छान गडी मारण्याचा प्रयत्न, बोनस घेण्याचा प्रयत्न करीत आहे मुलगी. बघूया काय होतं, किती सक्सेस होईल ती. आणि अशा प्रकारे बोनस मिळालेला आहे. आपणा सर्वांना सांगू इच्छितो की बोनसने सुद्धा एक पॉइंट मिळत असतो, त्यामुळे बोनस सुद्धा या खेळामध्ये अत्यंत महत्त्वाचा असतो.
बोनस.
मला वाटतं वेळ झालेला आहे,
दोनो
टाइम अप. बघूया, पहिला राऊंड संपलेला आहे आणि जवळपास नऊ गड्यांची लीड, म्हणजे सात आउट आणि दोन
टाइम अप.
लोनचे प्लस बोनस म्हणजे असं जवळपास नऊ गड्यांची लीड मेंढाटोला केंद्रात मिळालेली आहे.
मला वाटलं ते आता याच्यानंतरची लास्ट आहे.
बघू पुढे काय होतं. काय वाटतं आपणास चिमुरकर सर, आता जो आपला सामना झाला आहे, पहिला राऊंड संपलेला आहे आणि या पहिल्या राऊंडमध्ये जवळपास मेंढाटोलाला दहा गुणांची लीड प्राप्त झालेली आहे.
हा सर,
पलखेडा काय करेल किंवा काय सामन्याचा अंतिम निकाल लागेल आपल्याला असं वाटतं?
आता सर कसं आहे, इकडच्या मुली थोड्याशा स्ट्रॉंग आहेत आणि ह्या मुली थोड्याशा म्हणजे छोट्या वाटत आहेत, त्यामुळे कदाचित यांची मानसिकता जी आहे, मानसिक इच्छाशक्ती ते थोडी ढा ढासळलेली दिसते, त्याच्यामुळे थोडे घाबरले होऊ शकते.
अच्छा अच्छा
याच्यातून एक दोन वेळा जर तिकडचे खिलाडी आउट होतील ते यांचा मनोधैर्य जे आहे उंचावेल, पलटू शकते कदाचित.
हा, आणि गेम पलटी गेम पलटू पलटू पण शकतो, कारण शेवटी खेळ आहे हा.
शेवटी खेळ आहे. आता ते सध्या जरी शून्यावर असेल तरी पण ते लीड कव्हर होऊ शकते. शेवटी हा खेळ कबड्डीचा आहे.
अगदी अगदी बरोबर. धन्यवाद सर, धन्यवाद सर. काय वाटतं आपणास, आपला जो संघ आहे थोडासा आता मागे आहे आणि मेंढाटोलाचा संघ हा पुढे आहे, तुम्हाला काय वाटतं काय होईल याचा निकाल?
हा हा अ, निश्चितच आमचा प- संघ पुन्हा प्रयत्न करेल.
वा वा,
पहिल्या पहिला डाव झालेला आहे, दुसऱ्या डावामध्ये आमचा संघ निश्चितपणे पुन्हा उभरून निघेल अशी आशा वाटते.
निश्चित. वा वा, हाच आशावाद तुमचा नक्कीच तुमच्या आशावादावर काहीतरी चांगला रिझल्ट लागू अशी आपण अपेक्षा करूया.
धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आपला संघ जवळपास दहा गुणांनी पुढे आहे, काय वाटतं आपणास, काय होईल?
हा, काय होईल म्हणजे विजय होईल असं वाटतं सर.
वा वा वा, आपण निश्चितपणे विजयी व्हावा आणि केंद्राचं केंद्रामधून प्रथम क्रमांक आपण सुद्धा पटके व्हावं आणि तालुक्यासाठी आपण क्वालिफाय व्हावं अशी आपण इच्छा व्यक्त करूया. धन्यवाद सर.
दोघे जण सांगा.
आपण गुणलेखक आणि वेळाधिकारी म्हणून काम पार पाडत आहात. फायनलचा राऊंड आहे, काय वाटतं आपणास, कोणता संघ जिंकेल?
मेंढाटोला हा संघ जिंकेल असं वाटते.
अच्छा, आणि असं वाटत नाही का आपणास की पलखेडा यांनी सुद्धा खूप खूप अशी काठीची टक्कर यांच्या मेंढाटोल्यावाल्यांसोबत द्यावी?
अ, ते प्रयत्न करत आहेत पण त्यांचं काय तेवढं जमत नाही आहे, कारण हे
ओके ओके, जमेल आपण असं एक आशा आशावाद व्यक्त करूया.
व्यक्त करूया.
ओके ओके, धन्यवाद मॅडम. दुसरा राऊंड पलखेडा ट्राय करतोय, बघूया. थोडी वन साइड मॅच झालेली आहे, फायनलच्या राऊंडमध्ये असं होऊ नये असं म्हणतात, परंतु खेळ आहे हा शेवटी. पलखेड्याची टीम सुद्धा खूप छान आहे, परंतु त्यापेक्षाही जास्त अशी काठीची टक्कर मेंढाटोलाच्या संघाची दिसत आहे. पण फार छान प्रयत्न करतायत आणि अशा प्रकारे एक गडी खाता ओपन झालेला आहे मेंढाटोल्याचा, सॉरी पलखेड्याचा. मेंढाटोल्याची एक गडी बाद. बघूया, मॅडम सुद्धा खूप जोश मध्ये आहेत, काय होतं पाहू.
आणि अशा प्रकारे दोन गडी बाद केलेले आहेत. खूप छान प्रयत्न केला, लहान लहान मुलींनी फार मोठ्या मुलीला पकडण्याचा प्रयत्न केलेला होता. दोन गडी आउट झालेले आहेत. पुन्हा एकदा बारा एक अशी असा स्कोर. बारा एकचा स्कोर म्हणजे जवळपास अकरा गड्यांचा फरक. शिक्षक आणि शिक्षिकेमध्ये सुद्धा इकडे वाद सुरू होते. आपलेच विद्यार्थी जिंकावेत असं त्यांना प्रत्येकांना वाटत असतं. बघूया काय होतं. फार सुंदरसा असा प्रयत्न. अशा प्रकारे ही एक सशक्त मुलगी महाराष्ट्र शासनाने माध्यान्ह भोजन योजना अंतर्गत एक सशक्तपणा या विद्यार्थिनी तयार. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा दोन गडी मारण्यात ही मुलगी यशस्वी झालेली आहे. फार छान मुलगी ही खेळते. बघापासूनची हिची कबड्डी फार छान <clears throat> बघायला मिळत आहे. बघूया काय होतं. खेळ भावनेने विद्यार्थिनी खेळतात, ही फार मोठी जमेची बाब आहे. विद्यार्थ्यांचा शारीरिक, भावनिक, बौद्धिक, मानसिक विकास व्हावा या संदर्भामध्ये हा खेळ खेळला जातो. केवळ तीन विद्यार्थिनी, तीन खेळाडू विद्यार्थिनी इथं हजर. पुन्हा एकदा परंतु एक गडी पुन्हा त्या गडीने बाद केलेला आहे. चालते चालते, खूप छान प्रयत्न. लहानशी मुलगी बोनस घेण्याचा प्रयत्न करते, बोनस घेण्याचा प्रयत्न करते आणि अशा प्रकारे एक दोन नाही नाही स्वतःच ती आउट झालेली आहे. माझ्या अंगावर येऊन पडले. एकच गडी शिल्लक. प्रयत्न परंतु अपयशी. आणि पुन्हा एकदा लोन बसलेला आहे पलखेड्याला. अशा प्रकारे आता मला मोजता सुद्धा येणार नाही एवढे गुण. एवढ्या गुणांनी मेंढाटोला हा संघ पुढे. खूप छान असा प्रयत्न. फार अनिश्चिततेचा खेळ म्हणून ओळखला जातो कबड्डी. एक एका सेकंदा सेकंदामध्ये काय होईल काही सांगता येत नाही. वेळ संपलेला आहे आणि पुन्हा एकदा तीच मुलगी, धष्टपुष्ट मुलगी, खेळाडू मुलगी.
आणि अशा प्रकारे बोनस मारण्याचा प्रयत्न, आता बोनस पण झालेला आहे. बोनस प्लस वन असे दोन पॉइंट मेंढाटोल्याला. खेळ भावनेत असं म्हणतात की it is not most important to win but to take part. It is not most important to trump but to struggle. The essential thing is conquered, fight well. जिंकणं महत्त्वाचं नाही, परंतु भाग घेणं महत्त्वाचं आहे. लढत राहावं तोपर्यंत की जोपर्यंत आपला अंतिम गोल, अंतिम ध्येय प्राप्त होत नाही. खेळाची हीच भावना असते. बोनस बोनस प्लस एक, प्रत्येक वेळात ती मुलगी बोनस प्लस एक ही ठरलेलं सुंदरशी खेळी कदाचित मोठी बनून राष्ट्रीय स्तरावर स्तरापर्यंत सुद्धा ती पुढे जाऊ शकते. अलीकडे आता प्रो कबड्डीचा खूप असा माहोल पण सुरू आहे आणि एक छोटासा एक प्लॅटफॉर्म तिथपर्यंत जाण्याचा जिल्हे जिल्हा परिषदांच्या शाळामध्ये अशा प्रकारचे विविध असे खेळ खेळांचे आयोजन शासनातर्फे घेतले जातात आणि याचाच फायदा पुढे मग देशविकासासाठी होतो. एक गडी पुन्हा आउट. पाच गडीमध्ये बोनस होत नाही, त्यामुळे बोनस दिला जाणार नाही. आउट झालेली आहे. तिच्या टी शर्टला हात लागला आणि आउट झाली. एवढे विद्यार्थी कसे काय झाले बुवा? जिंकत असल्यामुळे विद्यार्थी संख्या सुद्धा त्यांनी वाढवली आहे आणि जास्त संख्या झाल्यामुळे बोनस पण मिळाला. पुन्हा एक गडी आउट बोनस के साथ में. अब देखते हैं यहाँ पर क्या हो जाता.
बघूया, वेळ संपत आलेला आहे आणि अशा प्रकारे मेंढाटोला हा संघ निश्चितपणे जिंकेल असं वाटतं. बेटा, तुम्ही आता हा केंद्रस्तरीय सामना जो आता झाला त्यामध्ये तुम्हाला विजय प्राप्त झालेला आहे, काय म्हणाल, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटतं.
अच्छा, स्पेशली तुझ्या बाबतीत मी तुला एक प्रश्न विचारतोय, कबड्डीत नेताना तुला कसं वाटत होतं का? प्रत्येक वेळा तू बोनस करायचीस आणि एक दोन गडी आउट करायचीस, तेव्हा तुला कसं वाटत होतं?
मला मला थोडासा भेव लागत होता, आता छान वाटतं.
आता छान वाटतंय का? घाबरत होती थोडीशी? अच्छा, पण मला वाटते तुझ्यात मला असं घाबरण्यासारखं कुठलंच असं चित्र दिसलं नव्हतं, मात्र डेअरिंगनं तू जायची ना, तुला असं वाटायचं का की आता आपण निश्चितपणे गडी आउट करायचा म्हणून?
नाही.
अच्छा, ओके. तर आता तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तालुक्यासाठी, तालुक्यामध्ये जिंकणार की नाही? जिंकणार पक्का? अच्छा, बघूया आपण तालुक्यामध्ये जिंकल्यानंतर मग तुमचं पण पुन्हा एकदा सिलेक्शन होईल जिल्ह्यासाठी, ते तिथं सुद्धा तुम्ही जिंका आणि तुमच्यासाठी भरभरून शुभेच्छा. ठीक आहे, ओके, thank you.